नमस्कार. कधी विचार केलाय आपली शाळेतली शिक्षण पद्धती किती बदलली आहे? म्हणजे एकेकाळी शिक्षक फळ्यासमोर उभे असायचे, शिकवायचे आणि विद्यार्थी गप्प बसून ऐकायचे. पण आता ते चित्र पूर्णपणे बदलत आहे. तर आज आपण हेच समजून घेणार आहोत की शिक्षकांची भूमिका सगळं काही सांगणाऱ्या गुरुपासून विद्यार्थ्यांच्या बाजूला उभं राहून रस्ता दाखवणाऱ्या मित्रापर्यंत कशी येऊन पोहोचली आहे.
बघा, या दोन चित्रांमधला फरक खूप काही सांगून जातो. डावीकडे कसं आहे, ज्ञान फक्त एकाच दिशेने वाहते, शिक्षकांकडून विद्यार्थ्यांकडे. पण उजवीकडे बघा, इथे ज्ञान तयार होते. कसं? तर चर्चेतून, एकत्र काम करण्यातून. म्हणजे इथे शिक्षक कोणी बॉस नाहीये, तर जणू काही त्या टीमचाच एक महत्वाचा भाग आहे.
चला तर मग हा जो बदल आहे तो नीट समजून घेऊया. आपल्याला एका मूलभूत प्रश्नाचं उत्तर शोधावं लागेल. ते म्हणजे वर्गात शिकण्या शिकवण्याचं ड्रायव्हिंग व्हील नक्की कोणाच्या हातात असतं? शिक्षकाच्या की विद्यार्थ्याच्या? आधी आपण पारंपरिक पद्धतीबद्दल बोलूया. ही पद्धत म्हणजे ना अगदी एखाद्या बस प्रवासासारखी आहे. शिक्षक ड्रायव्हरच्या सीटवर बसलेले असतात. रस्ता कोणता निवडायचा, गाडी किती वेगाने चालवायची, हे सगळं तेच ठरवतात. आणि विद्यार्थी ते फक्त प्रवासी म्हणून खिडकीतून बाहेर बघत बसलेले असतात.
पण आता चित्र पूर्णपणे बदललंय. या नव्या पद्धतीत विद्यार्थी फक्त प्रवासी नाहीत, तर ते स्वतः ड्रायव्हिंग सीटवर आहेत. शिक्षक त्यांच्या बाजूला बसून नकाशा दाखवतायत, दिशा सांगतायत, पण गाडी विद्यार्थी स्वतः चालवतात. म्हणजे ज्ञान मिळवण्याची जबाबदारी ते स्वतःहून घेतात.
मग आता प्रश्न असा आहे की जर शिकण्याची सूत्र विद्यार्थ्यांच्या हातात असतील तर हे प्रत्यक्षात घडतं कसं? म्हणजे ते स्वतःहून शिकतात तरी कसे?
हे शक्य होतं करून शिकण्याच्या एका सोप्या चक्रामुळे. एक साधं उदाहरण घेऊया. समजा आपल्याला सायकल चालवायला शिकायचंय. पहिला टप्पा काय? आपण थेट सायकलवर बसून चालवण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे प्रत्यक्ष अनुभव घेतो. मग दुसऱ्या टप्प्यात काय होतं? आपण पडतो आणि विचार करतो की अरे, आपला तोल का गेला असेल? हे झालं चिंतन. तिसऱ्या टप्प्यात आपल्या डोक्यात विचार येतो की अच्छा, हँडल सरळ आणि नजर समोर ठेवली पाहिजे. हा झाला एक सिद्धांत. आणि चौथ्या टप्प्यात आपण हाच सिद्धांत वापरून पुन्हा सायकल चालवण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे प्रयोग करतो. आणि हे चक्र फिरत राहतं आणि आपण शिकत राहतो.
आणि म्हणूनच खरा बदल फक्त अनुभव घेतल्याने होत नाही, तर त्यावर खोलवर विचार केल्याने होतो. जेव्हा आपण स्वतःला हे असं का झालं हा प्रश्न विचारतो ना, तेव्हा आपण फक्त माहिती गोळा करत नाही, तर खऱ्या अर्थाने ज्ञान मिळवतो.
ठीक आहे. शिकणं म्हणजे स्वतःच्या शोधाचा एक प्रवास आहे, हे तर कळलं, पण या प्रवासात आपण योग्य मार्गावर आहोत की भरकटलोय हे आपल्याला कळणार कसं? ह्याच उत्तर आहे मूल्यांकन. ते आपल्या शिकण्याच्या प्रवासातल्या जी पी एस सारखं काम करतं. बघा, आपण प्रवासाला निघण्याआधीच जी पी एसवर पाहतो की आपल्याला कुठे जायचंय आणि आपण सध्या कुठे आहोत. प्रवासादरम्यान आपण योग्य मार्गावर आहोत की नाही हे तपासत राहतो आणि पोहोचल्यावर प्रवास पूर्ण झाला की नाही हे पाहतो. शिकण्याचंही तसंच आहे.
या प्रत्येक तपासणीचा उद्देश वेगळा आहे. सुरुवातीला आपण पाहतो की आपल्याला आधीच काय माहीत आहे आणि काय शिकायचं आहे. प्रवासादरम्यान म्हणजे शिकताना आपण सतत तपासतो की आपल्याला कुठे अडचण येतेय, कुठे वेग वाढवायला हवा. आणि शेवटी सगळं शिकून झाल्यावर आपण पाहतो की आपलं ध्येय पूर्ण झालं की नाही.
हे तिन्ही टप्पे महत्वाचे आहेत, यात काही शंका नाही. पण प्रगतीची खरी गुरुकिल्ली आहे शिकताना होणाऱ्या मूल्यांकनात. कारण इथेच आपल्याला आपल्या चुका लगेच सुधारण्याची संधी मिळते, मार्ग बदलण्याची, वेग कमी जास्त करण्याची संधी मिळते. थेट शेवटच्या परीक्षेची वाट बघायची गरजच नाही.
आणि हेच आपल्याला ह्या प्रक्रियेतल्या एका अत्यंत महत्त्वाच्या घटकाकडे घेऊन येतं. तो घटक म्हणजे प्रभावी अभिप्राय किंवा सोप्या भाषेत फीडबॅक.
एक चांगला फीडबॅक म्हणजे फक्त तुमचं उत्तर बरोबर आहे किंवा चूक आहे असं सांगणं नाही. तो परत एकदा त्या जी पी एस सारखंच काम करतो. फीड अप आपल्याला आपलं अंतिम ध्येय काय आहे हे सांगतं. फीडबॅक आपण सध्या कुठे आहोत, आपली प्रगती कशी आहे हे दाखवतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, फीड फॉरवर्ड आपल्याला पुढे नेमकं काय करायला हवं याचा स्पष्ट मार्ग दाखवतो. खरं तर चांगल्या अभिप्रायाचा अंतिम उद्देश केवळ चुका दुरुस्त करणं नाहीये, तर त्या व्यक्तीला स्वतःच्या चुका स्वतः कशा सुधारायच्या हे शिकवणे.
आणि हा जो स्मार्ट फीडबॅक आहे ना, तो आपल्या आतमध्ये एका सुपरपॉवरला जागं करतो, ज्याला म्हणतात मेटाकॉग्निशन. आता हा शब्द थोडा अवघड वाटेल, पण याचा अर्थ खूप सोपा आहे. आपल्या विचारांबद्दल विचार करणं. म्हणजे आपण स्वतःचेच शिक्षक बनतो. आपल्याला कळायला लागतं की आपल्याला काय चांगलं जमतंय, कुठे अडचण येतेय आणि ती अडचण दूर करण्यासाठी आपण स्वतः काय करू शकतो.
अर्थात या सगळ्या आधुनिक पद्धतींना प्रत्यक्षात आणण्यासाठी आणि यशस्वी करण्यासाठी एका मजबूत सपोर्ट सिस्टीमची गरज असते. शिकवण्याच्या साधनांचा प्रवासही खरंच अविश्वसनीय आहे. विचार करा, एकेकाळी ज्ञान फक्त खडूफळा आणि पुस्तकांपुरतं मर्यादित होतं. मग आले स्मार्ट क्लासरूम, ज्यामुळे जगभरातल्या गोष्टी दृश्यांच्या माध्यमातून वर्गात आल्या. आणि आता तर आपण अशा युगात आहोत जिथे व्हर्च्युअल लॅब्स आणि ऑनलाईन कोर्सेसमुळे जणू काही अख्खं विद्यापीठ आपल्या खिशात आलं आहे.
आणि ह्या फक्त कल्पना नाहीत, हे सगळं प्रत्यक्षात घडतंय. भारतात स्वयंसारखे प्लॅटफॉर्म आहेत जिथे आपण घर बसल्या I I टीच्या प्राध्यापकांकडून शिकू शकतो. व्हर्च्युअल लॅब्समुळे एखादा धोकादायक रासायनिक प्रयोगही कॉम्प्युटरवर अगदी सुरक्षितपणे करता येतो.
हे तंत्रज्ञानच खऱ्या अर्थाने शिक्षणाला विद्यार्थी केंद्रित बनवत आहे. आता शिकण्यासाठी वेळ, ठिकाण किंवा वयाचं कोणतंही बंधन राहिलेलं नाही. प्रत्येकजण आपल्या सोयीनुसार आणि आपल्या गतीने शिकू शकतो.
आणि जशी साधनं बदलली तशीच शिक्षकांची भूमिकाही बदलली आहे. आता ते फक्त माहिती देणारे विषयतज्ज्ञ राहिलेले नाहीत आहेत, तर ते विद्यार्थ्यांसाठी शिकण्याचे उत्तम अनुभव डिझाईन करणारे लर्निंग आर्किटेक्ट बनले आहेत.
तर या सगळ्या चर्चेचा सार काय? अगदी एका वाक्यात सांगायचं तर संपूर्ण शिक्षण प्रणालीचा केंद्रबिंदू आता शिकवण्यावरून शिकण्यावर आला आहे. सगळं काही आता विद्यार्थ्यांभोवती फिरत आहे, शिक्षकांभोवती नाही.
आणि यामुळेच आपण एका महत्त्वाच्या प्रश्नावर येऊन थांबतो. भविष्यात जेव्हा माहिती देण्याचं आणि उत्तरं देण्याचं काम तंत्रज्ञान आणि गुगल सहज करेल, तेव्हा एका चांगल्या शिक्षकाची खरी गरज कशासाठी असेल? असं कोणतं एक मानवी कौशल्य आहे जे कोणतंही तंत्रज्ञान कधीच देऊ शकणार नाही? यावर नक्की विचार करा. भेटूया पुढच्या वेळी.